महाराज महाराज बरं झालं तुम्ही माझ्या घरी आला. महाराज तुमचं पाय माझ्या दाराला लागलं. महाराज सॉक्स काढा, वास येते बका बका.
घाबरू नकोस.
महाराज लय मोठं भूत आहे आमच्या घरात. एवढं मोठं भूत निघालं मागच्या वेळेस, माझं पोरग त्याला बघून चढीत मुतलं.
छड्डीत मुतलं?
हा.
अरे बापरे.
मी कुठं मुतला होता पप्पा चड्डीत? तुम्हीच मुतला होता.
गा अरे तू मुतला होतास?
अरे तुला काय सांगायची गरज आहे का कोण मुतलं? महाराज कोण मुतलं हे इम्पॉर्टंट नाही, मुतलं हे इम्पॉर्टंट आहे. कोणी का होईना.
आता हगीज लावून ठेवा, भूत काढणार आहे मीच बाबा. <laughs> जय मुंबई दिल्ली कलकत्ता. आता मला सांगा भूताचा पत्ता. <laughs> मीच काढणार आहे आताच्या आता. कुठे आहे भूत?
हे बघा.
हे भूत आहे, मला दिसलंच होत.
भूत दिसली नाही माकडा तुला मी.
महाराज महाराज ही भूत नाही, ही माझी बायको या, पण भूतापेक्षा कमी नाही.
भूत काढ.
हा, तसं मला वेळोवेळी सांगत राहा. जय मुंबई दिल्ली कलकत्ता. सांगा मला भूताचा पत्ता, मला वास येतोय.
वास?
हा.
महाराज तुम्ही वास घेऊन भूत पकडता?
हा. हा, मी वास घेऊन वास.
म्हणजे मागच्या जन्मी तुम्ही कुत्रा होता?
हा, मी कुत्रा होता. अरे कुत्रा होता. अरे माझी खरी ओळख माझी वेगळीच आहे.
हा.
मी हिमालयात होतो. त्या टोकावरती मी किती दिवस काढलेत हे माझ्या माझी मलाच माहिती.
कसल्या टोकावर होता तुम्ही?
मी बर्फाच्या टोकावरती होतो. जय मुंबई दिल्ली कलकत्ता. सांग मला भूताचा पत्ता.
महाराज महाराज बर्फाचा टोक टोचला नाही का तुम्हाला?
हा. अरे बाळा, तो वितळून गेला ना, आणि त्याच्यानंतर मी इकडं महाराष्ट्रात आलो.
हा. नक्की वितळा कुठं?
वितळला तिकडच हिमालयात, आणि मी इकडं वाहत आलोय. आता पाऊस पडतोय का नाही बघ.
ही दोन बाटल्या कशाला अडकवल्या तर?
एक बाटली जर भूत पुरुष असेल तर या बाटलीत, आणि जर मादी असेल तर या बाटलीत.
हा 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 आणि बंदुकीचा टोक आधी वर घ्या, हा, नाहीतर खाली गोळी लागल.
हा नाही नाही नाही, बरं झालं आठवण करून दिली.
हा
काही दिवस मी तिकडे हिमालयात होतो ना, वाघ सिंह जसे माझ्या पाठीमागं लागायचे तसं मी त्यांच्या मागं जायचो बंदूक घेऊन.
हा हा बर हा हा बर बर. तुम्ही तांत्रिक कमी आणि शिकारी जास्त वाटताय. आता शिकारी कमी भिकारी जास्त वाटतात.
तू माझी चेष्टा करतोय का रे? तुला काय मी नॉर्मल वाटलो काय?
जास्त नाही
मी काय टोप घालून मी भाड्याला टोप घेऊन आलो का? कपडे काय भाड्याने घेऊन आलो का? बंदूक काय मी दुकानात घेऊन आलो काय? हा,
नाही नाही महाराज, तुमच्या उगाच शंका घेतली महाराज. भूत पकडायचा
जय मुंबई दिल्ली कलकत्ता. चला माझ्या माग. इकडे काय
तिकडे किचन आहे.
किचन आहे?
हा हा भाजी, ए भाजी कशाला तुम्हाला
काय भाजी केली वहिनी? नाही, जय मुंबई दिल्ली कलकत्ता. सांगा मला भूताचा पत्ता. चला.
सांगतो ना, भूताचा पत्ता इकडे दिसलं होतं. ए तू मध्ये मध्ये येऊ नको, तुझं भ्या वाटतंय मला. हा कळतं का महाराज?
हम्म,
कुठं जायचं, किचन मध्ये का बाथरूम मध्ये?
तुम्ही नेताल तिकडे मी यायला तयार आहे.
आहे ना, मग बाथरूम मध्ये येता का मग?
चला. नको
ए ईशा कुठं?
चला मुंबई दिल्ली कलकत्ता. सांगा मला भूताचा पत्ता.
तिच्या आईला चार चार वेळा भूताचा पत्ता म्हणते, भूतापेक्षा ह्याच मला जास्त भ्या वाटायला लागले. अरे ताण काय काय सापडलं, काय सापडलं?
सापडले सापडले सापडले. हे कुणाचं आहे?
अहो माझी पॅन्ट आहे ती.
पॅन्ट आहे वय.
हा हा कोणीकडं?
गावारलो ना मी.
आवय
शाहीकडून मला वास येतोय बघा.
अरे ठेसा केलाय ती. ए महाराज, अरे ठेसा केलाय बाबा ती.
हे किचन आहे म्हणजे इथं नाहीये, इथं जिथं अन्न शिजतं तिथं भूत नसतं.
मग कुठं?
चला तुम्ही माझ्या मागं, तुम्ही माझ्या, एक मिनिट, सावधान, विश्राम.
अन्न तिथं भूत नसतं, मग कुठं असत?
चला माझ्या मागे या पटकन.
आहे
जय मुंबई दिल्ली कलकत्ता. सांगा मला भूताचा पत्ता. आत्ता भूताला मारतो आत्ताच्या आत्ता. इथं कोण आहे?
तिथं बाथरूम आहे.
इथं बाथरूम आहे?
हा.
तिथे बाथरूम आहे.
नाही नाही, इकडून नाही, इकडून नाही, इकडून नाही.
अरे मग कशाला भेजा का तुला का तू?
कधी कधी मला पण भीती वाटते, मी पण माणूसच आहे ना.
हा माणूस महाराज.
चला या इकडे, मला काहीतरी दिसतंय.
हा काय दिसते?
एक मिनिट, हे आरशाच्या समोर मला बघू द्या.
हा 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 ये
माझ्यासारखंच कोणतरी दिसतंय. आरसा आहे, आरसा.
आरसा. तुम्ही आरशात भेला, मी इकडं हिला भेलो. अगं तू चार चार वेळा मध्ये येते का?
पण तू पण तुम्ही खरंच नशीबवान आहेत बरं का.
का?
जय मुंबई दिल्ली कलकत्ता. तुमचं लवकर लग्न झालं. मी असाच आहे आणि आता माझं लग्न नाही झालं, मी शेवटी साधू झालो.
आणि साधू झाला,
साधू झालो. बऱ्याच दिवसापासून हिमालयात होतो ना. तुमच्याकडे काय स्थळ वगैरे असेल तर सांगा.
आला लय. हो स्थळ म्हणजे हे जे हो महाराज
जय मुंबई दिल्ली कलकत्ता. सांगा मला भूताचा पत्ता. होय होय, चला या, दाखवा मला भूत कुठे.
भूत पकडा आला का लगीन जुळा आला? या या बरं भूत पकडा बरं.
या
तुम्हाला भूत दिसतंय का नाही ते सांगा बरं.
मला.
खोड का महाराज?
हा भूताचा मला नाही नाही,
दारू प्यालाय का तुम्ही? मग वास काय ती मला असं?
हे माझ्याकडं दोन मिनिटं.
महाराज काय पेत होता?
हे हे हे
भूत संग लढायची ताकद येते काय नाही?
यस यस, म्हणजे हे एक औषध आहे.
हा पण काय प्याला तुम्ही?
ते सिक्रेट असतंय जे आम्हाला आमच्या गुरूंनी शिकवलेलं आहे की याच्याशिवाय आम्ही भूत पकडूच शकत नाही.
पण मला दिसलं नाही.
नाही कसं दिसणार, ते अदृश्य आहे ना, सगळ्या गोष्टी अशा अदृश्य आहे.
अजून
जय मुंबई दिल्ली कलकत्ता. सांगा मला भूताचा पत्ता.
भूत दिसलं का? भूत दिस महाराज भूत दिसतंय का नाही?
दिसलंय दिसलंय मला, समोरच आहे.
कुठे कुठे
तुम्ही सगळे बाजूला सारखा, सगळं लय मोठं बुट आहे, लय मोठं बुट आहे सगळ्यात.
कुठे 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 कुठे?
चला इथं समोरच आहे. ए, चला रे. या, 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 या. एका बुक्कीत आउट करीन.
महाराज महाराज मागे सारखा, मागे सारखा महाराज.
नाही तू सोड ना, सोड की मला. मी भूत पकडायला आलो का तुला पकडायला आलो? मला पकडू नका अजिबात, लांब सर.
महाराज काय धरले
त्या भूताचा मी मुंडकं धरलंय, या हाताने मी त्याची पॅन्ट धरली.
आणि ह्या हाताने काय धरले? असं का?
अरे मला मारतोय, मला मारतोय. ओम दिल्ली मुंबई कलकत्ता, सांग भूताचा पत्ता. ओम सलमान खान शाहरुख खान.
महाराज काय झालं?
मला पकडले त्यांनी. मला मला धर, मला धर, मला सोडा, वडा वडा वडा.
पकडले?
थांब थांब, पकडले मी त्याला. मी पकडले आता.
कुठं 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 पकडलं?
आता दोन मिनिटं. आता बाटलीचं टोपण उघड पटकन.
कुठल्या?
या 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 बाटलीचं टोपण उघड.
बाय का गडी या?
हा, मी तुम्हाला नंतर सांगतो. आपण दहावीस खेळू आणि मग बघूयात.
उगाल उगाल उगाल.
टोपण लाव पटकन.
लावलं.
लावलं.
आता कुठे आहे भूत?
आता भूत, आता भूत या बाटलीत आहे.
बाटलीत आहे ना, म्हणजे पकडलं.
खरं तर मला आता मी आजपर्यंत तुम्हाला सांगतो नव्याण्णव भूत पकडलेली आहेत आणि हे हे शंभरावं.
नव्या ना,
आता माझी सेंचुरी झाली. आता माझ अजिबात भेट नाही.
म्हणजे तुम्ही भूताला भेट नाही का?
आता माझं गणित बुकात नोंद होणार आहे.
गणित बुकात?
<laughs> गणित बुकात.
महाराज,
अरे घाबरू नकोस, भूत याच्यात भूत याच्यातही घाबरू नकोस.
महाराज, आवाज तुमच्या माग.
<laughs> माझ्या मागे काय, माझ्या माझ्या मागे माझ्या गुरूंचा हात आहे.
तुम्हाला गुरूंचा हात नाही, भूताचा.
<laughs> असं का घाबरतोस? खरंच भूत असल्यासारखं. अरे <laughs> भूत आहे, हा भूत आहे, हा भूत आहे.
खरंच.
भूत आहे,
महाराज
मला वाचवा, मला वाचवा, मला वाचवा, मला वाचवा, मला वाचवा, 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 मला वाचवा.
कुठं वाचू?
कुठे गेलं?
महाराज तुम्ही भूत होता की
अयो कुठे? मला लपवा, मला लपवा, मला लपवा, मला लपवा, मला लपवा, मला लपवा, मला कपाटात लपवा, मला कुठेतरी लपवा.
नाही? नाही, कुठं लपू महाराज?
अयो कुठे गेलं?
महाराज हाडा कुठं? तुम्ही भूत होता की?
मला दिसलं.
तुम्ही भूताला भेट नाही की?
तुम्हाला खरं सांगू का, या बघा हे सगळं खोटं आहे.
कुठे?
हे दंबूक बंदूक, ही बंदूक सुद्धा मी भाड्याने आणली आहे. मला संध्याकाळी ना मला ह्याच्याशिवाय जमत नाही अजिबात, म्हणून मी आहे ना त्याचं सगळं नाटक केलं.
म्हणजे तुम्ही भूत पकडणार नाही?
नाही वा मला
अयो आलं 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 आईच्या गावात, आईच्या गावात भूताला कोण? कृष्णाच, कृष्ण, कृष्ण भूत गेला आतमध्ये. कोण कोण भूता? इकडे इकडे लपून बसू आपण. चल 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 चल, लपून बसू.